ओंजळीतल्या थेंबामधुनी खेळतो आहे सागर केवळ. दान देऊनी कवच कुंडले पुढे ठेवला आदर केवळ. प्रश्न जरा जरीही कळला नाही तरी शोधतो उत्तर केवळ. आधी नाटक सरते आणिक पडदा पडतो नंतर केवळ. जरी उलटली पूर्ण शंभरी जगण्यासाठी मरमर केवळ, जगण्यासाठी मरमर केवळ. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा ना, मनुष्य सुखाने जगण्यासाठी केवळ मरमर करत आहे. ओंजळीमध्ये सागर आहे, पण तो सागरसुद्धा आहे ना, त्याला मिठी मारता येत नाही. असं का होतं? पहा ना, मनुष्य सतत धडपड करत आहे, काही ना काही करण्याचा तो प्रयत्न करत आहे, प्रयास त्याचा चालू असतो, पण तोच प्रयास त्याचा जर योग्य रीतीने असेल तर नक्कीच त्याला यश मिळेल. पण हे यश मिळवण्यासाठी आपलं शरीर सुखी असणं गरजेचं आहे ना. केवळ धनसंपदा महत्त्वाची नाही, तर शरीर सुखी असणं गरजेचं आहे. म्हणजेच शरीर हे सुदृढ असणं गरजेचं आहे. मग याच्यासाठी प्रयत्न तर हवेच ना. कोशिश करने वालों की हार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती. पहा, वयाच्या एका टप्प्यावर आल्यानंतर आपण अगदी पहिल्यासारखं शरीर सुदृढ प्रथम करणं गरजेचं आहे आणि हे शक्य आहे. जर आपण ठरवलं तर पहिल्यासारखे आपण परत त्या बालपणासारखे सुदृढ बनू शकतो. आपले मसल्स, आपली हाडं आपण पुन्हा स्ट्रॉंग करू शकतो. त्याच्यासाठी प्रयत्न हवेत. ज्या पद्धतीनं आठवतोय तुम्हाला, बालपणी लहान असताना अगदी सायकल चालवायचे. सायकल चालवत असताना किती वेळा तर खाली पडायचं, परत उठायचं, परत सायकल चालवायची. आणि एक दिवस अशी सायकल चालवली जाते की सगळे अगदी अवाक होऊन बघत राहतात. मग अशीच आपणाला आपल्या शरीराची सायकल चालवायची असते. हां, आता ही सायकल चालवताना पडाल, धडपडाल, काही होईल, त्रास होईल, हात दुखेल, पाय दुखेल, हे सगळं होणार आहे. कारण पुन्हा नव्यानं आपण काय करत आहोत, बालपणात जात आहोत. बालपणात जसं शरीर लवचिक असतं ना, तसंच शरीर आपणाला पुन्हा आता हे लवचिक करायचं आहे आणि हे सहज शक्य आहे. मग त्याच्यासाठी थोडं सहन तर करावं लागेल ना. जर आपणाला चांगलं फळ मिळणार आहे तर त्याच्यासाठी सहन करावं लागेल. कोशिश करने वालों की हार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती. प्रयत्न तर करावे लागतीलच ना. एक दिवस नव्हे, दोन दिवस नव्हे, तीन दिवस नव्हे, सतत त्याचा ध्यास करणं गरजेचं आहे. जर खरोखरच तुम्ही जर आत्ता जर ठरवलात ना, एका वयाच्या ठराविक टप्प्यानंतर मला पुन्हा पहिल्यासारखी सायकल चालवायची आहे, तर अगदी सहज ते शक्य आहे, सहज शक्य आहे. कारण जेव्हा आपण एखादी गोष्ट मनात घेतो आणि ती मनात गोष्ट घेतल्यानंतर आपण कार्यरत राहतो, रात्रंदिवस त्या गोष्टीचा विचार करतो, त्या ध्यासाने आपण पछाडलेले असतो की हां, मला काय करायचं आहे, हे शिकायचं आहे, मग काही असू दे. मी उदाहरण म्हणून तुम्हाला हे सायकलीचं दिलेलं आहे. जर तुम्हाला सायकल शिकायची जर तुम्ही ठरवलात तर रोज ती चालवण्याचा प्रयत्न करणार आहात, रोज थोडं थोडं अंतर कापत जाणार आहात. आज अर्धा किलोमीटर असेल, 8 दिवसांनी पुन्हा अर्धा किलोमीटर, तर अशा पद्धतीनं सतत तुम्ही त्याचा प्रयास कराल. आधी दारात चालवाल, अंगणात चालवाल, पुन्हा रस्त्यावर जाल, पुन्हा महारस्त्यावर जाल आणि अशा पद्धतीनं एक दिवस ही सायकल तुम्ही चांगल्या पद्धतीनं शिकाल. ज्या प्रकारे तुम्ही सायकलीवर अगदी सहजरित्या पाय टाकून बसत होता सीटवर, अगदी तसंच सहजरित्या तुम्ही पाय टाकू शकता. पण पहा, आता या वयामध्ये तुमची सायकल चालवणं जर बंद असेल, लहानपणी चालवलं असाल आणि आता तुमची सायकल चालवणं बंद असेल आणि तुम्ही ठरवलं नाही मला आता पहिल्या सायकल सारखीच सायकल चालवायची आहे, आणि तुम्ही सायकल हातात घेता आणि जसं लहानपणी पाय टाकता ना तसा टाकायला जाता, पाय टाकता येत नाही का? इथं प्रयत्न आपले कमी झालेला असतो, आपला सराव थांबलेला असतो. कारण कोणत्याही गोष्टीचा सराव खूप महत्त्वाचा असतो आणि त्याच्यामुळं आपणाला जे साध्य करायचं आहे त्याच्यासाठी सराव हवाच ना, प्रयत्न हवेच ना. प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे. प्रयत्नांनी काही साध्य होत नाही, प्रयत्नांनी वाटेल ते तुम्ही साध्य करू शकता. जे तुम्ही ठरवता ते अगदी निश्चितच साध्य होत असतं, पण त्याला प्रयत्नांची, तुमच्या कार्याची, कष्टाची जोड हवी असते, मग सहज हे साध्य होत असतं. या ठिकाणी मला एक दोहा आठवतोय. रसरी आवत जात है सील पर पडत निसान. रसरी आवत जात है सील पर पडत निसान.
ज्या पद्धतीनं विहिरीतून आपण पाणी सतत खेचतो आणि पाणी खेचल्यामुळं काय होतं, ती रस्सीसारखी खालीवर खालीवर होत असते. मग त्या रस्सीचे व्रणसुद्धा तो जो दगड असतो ना विहिरीचा, त्याला पडलेले असतात. का? सतत प्रयास केल्यामुळं. रसरी आवत जात आहे सील पर पडत निसान. अगदी तशाच पद्धतीनं तो निसान म्हणजे एक प्रकारचा प्रयत्न आहे. प्रयत्नामुळंच तर काय झालेलं आहे, ते पाणी काढणं सोपं झालं वर खाली रस्सी केल्यामुळं. तर <coughs> तशा पद्धतीनं आपणाला प्रयत्न करायचे आहेत, सहज अगदी साध्य आहेत. आणि मग तुमचा हा येणारा वर्तमान काळ अधिक सुखी होऊन जाईल. कारण ठराविक वयानंतर शरीर सुखी असणं गरजेचं आहे, शरीर हे सुदृढ असणं गरजेचं आहे. जर खरं खरं खुरं आयुष्य जगायचं असेल तर शरीर आपलं सुदृढ ठेवणं गरजेचं आहे. आणि मग यासाठी कुठली वेळ निघून गेलेली नाही, वेळ आहे. कारण ही जी वेळ असते ना ती आपल्यासाठीच असते. शिकण्यासाठी वेळेचं, वयाचं कशाचंही भान ठेवायचं नसतं. आपण जर ठरवलं ना तर सहज कुठलीही गोष्ट साध्य होत असते. पण ते ठरवणं गरजेचं आहे मनापासून, आणि मग त्या दृष्टीनं प्रयत्न करणं गरजेचं आहे. कोशिश करने वालों की हार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, नौका पार नहीं होती. चला, धन्यवाद. कसे वाटले विचार अवश्य सांगा.